जुन्नर नगरपालिकेचं ग्रामीण रुग्णालय एक ऐतिहासिक वास्तुसंग्रहालय हा विषय आपण या ठिकाणी मांडत असताना माझ्याबरोबर आता जुन्नर नगर परिषदेचे यावेळेसचे आरोग्य विभागाचे सभापती समीर भगत आहेत. पाहूयात त्यांची याबाबतची असणारी भूमिका काय आहे. आम्ही या ठिकाणी हा विषय घेतलेला आहे की हा जो परिसर आहे हे ग्रामीण रुग्णालय आहे, जुनं ग्रामीण रुग्णालय आहे. या ठिकाणच्या ज्या वास्तू आहेत त्या सगळ्या ब्रिटिशकालीन वास्तू आहेत आणि अत्यंत उत्तम पद्धतीने आहेत. या ठिकाणची जर समोरची वास्तू जर आपण पाहिली तर जवळपास तिला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि अनेकही वास्तू एकोणीसशे तेहतीस, एकोणीसशे छत्तीस, एकोणीसशे चव्वेचाळीसच्या आहेत. तर या ठिकाणी जर शिवकालीन वास्तू किंवा इतर कोणत्या बाबतीचं वास्तू संग्रहालय झालं तर ते अत्यंत उत्तम असेल. जुन्नरच्या ऐतिहासिक ठेव्यामध्ये ही बाब अत्यंत महत्त्वाची असणार आहे. येणाऱ्या नवीन पिढीला हा वारसा पुढे चांगला घेऊन जाता येईल. एकंदरीत आपण आरोग्य विभागाचे सभापती आहात, एकंदर जर अशा प्रकारची उभारणी करायची असेल तर आपली भूमिका काय असेल?
अ, निश्चितच I one न्यूजचं या ठिकाणी मी प्रथमतः स्वागत करतो. हे अतिशय चांगला विषय आहे हा की आज अ, आपण खरे भाग्यवान आहोत की आज जुन्नर शहरामध्ये अ, शिवछत्रपती महाराजांचा शिवनेरी किल्ला आहे, ज्या ठिकाणी महाराजांचा जन्म झाला आणि या ऐतिहासिक वास्तूमध्ये आज जुन्नर नगर परिषदेच्या अ, हद्दीमध्ये अ, हे जे पूर्वी ग्रामीण रुग्णालय होतं, हा जवळपास शंभर वर्षापूर्वीचा वास्तू आहे आणि हा निश्चितच अतिशय चांगला आहे की या ठिकाणी अल्प अ, कमी खर्चामध्ये एक चांगलं इथं या ठिकाणी काहीतरी नगरपालिकेच्या माध्यमातून उभं राहू शकतो. निश्चितच आज अ, प्राचीन अ, ज्या गोष्टी आहेत, संग्रहालय आहे, या ठिकाणी महाराजांचा आपल्या सर्वांना एक अभिमान आहे, आदर आहे आणि निश्चितच ही अतिशय अ, खूप चांगली बाब आहे की आपण हा जो विषय आम- मांडलेला आहे या विषयासाठी आपण निश्चितच सर्वजण प्रयत्न करूयात आणि या हा जो आत्ता नगरपालिकेच्या माध्यमातून हा वास्तू जो आत्ता कुठंच उपयोगात नाही आहे, तर आपण हा निश्चितच चांगल्या प्रमाणे प्रकारे डेव्हलप करू, गार्डन करू, त्यानंतर सुशोभीकरण करून महाराजांचं जास्तीत जास्त संग्रहालय वस्तू हे लोकांपर्यंत महाराजांचं महत्त्व कसं राहील आणि पर्यटनाच्या दृष्टीने जुन्नर शहराचा विकास कसा होईल याच्यासाठी आपण नक्कीच प्रयत्नशील राहू. आमचे सर्व अ, स- या ठिकाणी सदस्य जे आहेत ते पण या गोष्टीसाठी निश्चितच सहकार्य करतील. आमचे नगरीचे नगराध्यक्ष श्याम पांडे आहेत, ते पण सुद्धा यासाठी नक्कीच सहकार्य करतील असे या ठिकाणी मी आपणास ग्वाही देतो.
एकंदरीतच या सगळ्या बाबी होत असताना अनेक वर्ष, जवळपास एकशे पंचावन्न वर्षाची ही नगर परिषद आहे आणि या वास्तू जर पाहिलं तर या पण वास्तू अत्यंत जुन्या आहेत. हा प्रश्न असा उपस्थित झाला नाहीये, परंतु उपस्थित झालेला प्रश्न हा लवकरात लवकर कसा मार्गी लागू शकेल?
अ, या ठिकाणी लवकरात लवकर मार्ग अशा पद्धतीने लागू शकेल की येणाऱ्या पुढच्या अ, आमच्या नगरपालिकेच्या बैठक व्यवस्थेमध्ये आम्ही सर्व सदस्य मिळून हा विषय लवकरात लवकर आमच्या मीटिंगमध्ये घेऊन चांगल्या पद्धतीने याच्यावर चर्चा करून कसं या पद्धतीने आम्हाला बजेट करून सर्व काम व्यवस्थित करता येईल याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्नशील राहू. यासाठी आम्हाला लागणारा जो काही अ, खर्च आहे, निधी आहे, हा आमच्या खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील यांच्या माध्यमातून योग्य ती चर्चा करून आम्ही निश्चितच याच्यातनं चांगला मार्ग काढू असे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
या ठिकाणी आपण खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचं नाव घेतलेलं आहे. आपण शिवसेनेच्या माध्यमातून म्हटलात, आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे देखील नगरसेवक आहेत. एकंदरीत जर पक्ष बाजूला ठेवून जर या ठिकाणी या वास्तूची उभारणी करण्याचा जर आपण प्रयत्न केला तर हे योग्य असेल का नाही?
नक्कीच योग्य असेल. कुठल्याही विकास कामासाठी अथवा कोणत्याही चांगल्या कामासाठी आम्ही पक्ष हा विषयमध्ये आणत नाही. विकास काम असेल, ज्या ठिकाणी चांगला असेल त्या ठिकाणी राष्ट्रवादी असो, शिवसेना असो किंवा कोणताही पक्ष असो, आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र मिळून काम करतो. कोणाचाही कोणत्याही चांगल्या कामाला विरोध नसतो, हे तितकंच सत्य.
हे होते आरोग्य विभागाचे सभापती समीर भगत माझ्याबरोबर होते. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून आवश्यक जर निधी लागला तर तिथनं आपण तो उपलब्ध करून घेऊयात आणि हे काम करूयात. सर्वच नगरसेवकांना एकत्रित घेऊन विकासाच्या दृष्टीने वाटचाल आपल्याला करायची आहे आणि या ठिकाणी वास्तुसंग्रहालय व्हावं अशी मनोमन इच्छा त्यांनी या ठिकाणी बाळगली आहे. परत येणाऱ्या कालखंडामध्ये आपण याचा परत एकदा मागोवा घेणार आहोत.